जिल्हाधिकारी कार्यालयात आज लोकशाही दिन झाला. एकूण 200 अर्ज दाखल झाले. त्यामध्ये 70 अर्ज महसूल विभागाशी संबंधित आहेत. एक महिन्याच्या आत अर्जदारांना अनुपालन अहवाल द्यावा, सर्व शासकीय कार्यालयांनी दैनंदिन कामकाज ई ऑफिस प्रणालीवर आणावं, असे स्पष्ट निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेत. जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालयांनी दैनंदिन कामकाज ई ऑफिस प्रणालीवर आणावं, त्यातून पारदर्शी आणि गतिमान कामकाज होईल, असं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं. प्रत्येक शासकीय कार्यालयानं आवश्यक प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी, असं त्यांनी स्पष्ट केलं. जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा परिषदेमध्ये ई ऑफिस प्रणाली सुरू झाली असून त्याचे चांगले परिणाम दिसून येत आहेत. नागरिकांना गतिमान सेवा देण्यासाठी जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालयांनी ई प्रणालीचा अवलंब करावा, असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं. आज जिल्हाधिकारी कार्यालयातील ताराराणी सभागृहात लोकशाही दिन पार पडला. दिवसभरात एकूण 200 अर्ज दाखल झाले. त्यापैकी 70 अर्ज महसूल विभागाशी संबंधित तर 130 अर्ज इतर विभागांचे आहेत. त्यातही प्रामुख्यानं 30 अर्ज जिल्हा परिषदेचे आणि 18 अर्ज पोलीस विभागाशी निगडीत आहेत. प्रत्येक अर्जावर तातडीनं कार्यवाही होणार असून एक महिन्याच्या आत प्रत्येक अर्जदाराला अनुपालन अहवाल द्यावा, अर्जदारांना वारंवार लोकशाही दिनात येण्याची गरज पडता कामा नये, असे स्पष्ट निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. ई ऑफिस, ई गव्हर्नन्स आणि संकेतस्थळ यासाठी कार्यालयातील कर्मचाऱ्यांना प्रशिक्षित करावं, अनुकंपा तत्वावरील नियुक्त्या 17 सप्टेंबरपर्यंत पूर्ण कराव्यात, असंही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी यांच्यासह सर्व विभागांचे प्रमुख उपस्थित होते. दरम्यान कणेरीच्या सिद्धगिरी मठाकडून पर्यावरणपूरक शाडूच्या मातीपासून आणि नैसर्गिक रंगांपासून बनवलेल्या गोमय गणेशमूर्ती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासह सर्व अधिकाऱ्यांना भेट देण्यात आल्या. यावेळी मठाचे विक्रम पाटील, महेश मस्तोळी, महादेव शिर्के, पद्माकर कापसे, राजेंद्र मकोटे, अभिजित पाटील, अशोक चौगुले उपस्थित होते.